मी एका अशा जागेवर आहे ज्या प्रोजेक्ट साठी तुम्ही कोटी कोटी दिले होते गडकरी साहेब नको आम्हाला तुमचं हे डेव्हलपमेंट नको सामान्य माणूस जो कामाला सकाळी जातो उठून या पोटासाठी या पोटासाठी जो कामाला जातो त्याला हे सगळं सामोरे जावं लागतं संध्याकाळी तो घरी पोहचणार हो की त्याला माहित नसतं नमस्कार गडकरी साहेब नमस्कार उद्या तुमचा गोवा दौरा आहे एका फ्लायओव्हरचं उद्घाटन करण्यासाठी तुम्ही गोव्यामध्ये येत आहे मी एका अशा जागेवर आहे ज्या प्रोजेक्टसाठी तुम्ही कोटी कोटी दिले होते गडकरी साहेब नको आम्हाला तुमचं हे डेव्हलपमेंट नको नको आम्हाला हे डेव्हलपमेंट आमची आमची रानं काबार केली गडकरी साहेब आमची शेतक काबार केली सगळ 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 समाप्त झालंय गडकरी साहेब काही उरलं नाहीये आता आमचे डोंगर कट करून ही परिस्थिती आणली आहे या लोकांनी तुम्ही कोटी कोटी दिले खरे तुमचे विचार चांगले होते मला तुमच्याबद्दल आदर आहे तुमच्या मनात डेव्हलपमेंट करायचं होतं पण हे कॉन्ट्रॅक्टर्स हे राजकारणी यांच्या सगळ्या कमिशनामुळे हे डेव्हलपमेंट डिस्ट्रक्शन होऊन पडलं निळगडकरी साहेब डिस्ट्रक्शन होऊन पडलं आमच्याकडे आता काही उरलेलं नाहीये आता नको डेव्हलपमेंट नको पाया पडतो तुमच्या पाया पडतो गडकरी साहेब नको आणखी डेव्हलपमेंट हे जे एम ने डेव्हलपमेंट केलं ते आम्ही बघितलं हजार हजार कोटीचं डेव्हलपमेंट रस्त्यावर पाणी साचलं आहे सामान्य माणूस जो कामाला सकाळी जातो उठून या पोटासाठी या पोटासाठी जो कामाला जातो त्याला हे सगळं सामोरे जावं लागतं संध्याकाळी तो घरी पोचणार की त्याला माहीत नसतं गडकरी साहेब हे तुमचं डेव्हलपमेंट आम्हाला मिडल क्लास लोकांना महाग पडला आहे सारखं महाग हे मी तुम्हाला आता कशाला हे सगळं हे करून दाखवतोय कारण उद्या जेव्हा मी तुम्हाला भेटायला येणार तेव्हा हे आमचे पोलीस हे राजकारणी मला तुम्हाला भेटायला देणार नाही देणारच नाही कारण मी सत्य सत्य तुम्हाला सांगणार सत्य सत्य बोलणार सत्य सत्य गोव्याची परिस्थिती सांगणार गडकरी साहेब आमची आज परिस्थिती गोवेकरांची खूप वाईट आहे सारखी आमच्या आमच्या जवळ फक्त आता उरलेली आहे भीक मागायची पाळी आली आहे भीक ही माती घेऊन भीक मागतो ही माती घेऊन भीक मागतो आमची रानं आमची रानं संपवू नका आमची शेत संपवू नका आमची झाड संपवू नका आमची जी जंगली जनावर आहेत त्यांना संपवू नका आज तुमच्या सरकारने सगळी विटंब विटंबना करून सोडली आहे मोपा एअरपोर्ट जो बांधला आहे तिथे दोन तीन लाख झाडांची कत्तल करून आज ते सगळं पाणी आमच्या घरात घुसत आहे गावात घुसत आहे गडकरी साहेब मी पाया पडतो तुमच्या पाया पडतो नाग रगडतो नाग रगडतो आम्हाला डेव्हलपमेंट बघितलं आम्ही आम्हाला माहित नव्हतं डेव्हलपमेंट असं असतं म्हणून जर डेव्हलपमेंट असं असतं तर पाया पडतो नको हे डेव्हलपमेंट तुम्ही जरा आमच्या सीएमसी बोला त्यांच्या चर्चा करा परत परत ते दिल्लीला जातात तिकडे काय बोलून येतात ते आम्हाला माहित नाही आज पूर्ण गोव्याभर बुट्टीची परिस्थिती आलेली आहे रिटर्न आहे आहे बघा बघा हे हे काय दृश्य ते नरक होऊन गडकरी साहेब नरक होऊन पडला आहे याला सगळे जबाबदार आमचे राजकारणी आणि तुमचे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे, जे कॉन्ट्रॅक्टर आहे ज्या लोकांनी हे चीप क्वालिटीचा काम केलं आहे ती लोक जबाबदार आहे आज माझी स्टेट तीस हजार करोडच्या वर कर्ज आहे कुणासाठी कुणासाठी या डेव्हलपमेंटसाठी पण डेव्हलपमेंट चांगलं झाला आहे नाही नाही या एक पावसामध्ये हे सगळं दृश्य एक पावसामध्ये गडकरी साहेब मी तुमच्या पाया पटतो हे असलं डेव्हलपमेंट आम्हाला देऊ नका असलं डेव्हलपमेंट आम्हाला देऊ नका आम आमची परिस्थिती जाणून घ्या गोवा एक सुंदर एक स्वर्ग आहे त्याचा नरक करू नका नरक करू नका